ॲपे ॲटो पलटी झाल्याने भीषण अपघात, चार जागीच ठार. पुसद तालुक्यातील बेलगव्हाण घाटात एक ॲटो पलटी झाल्याने भीषण अपघात झाला. सदर अपघातात चार जण जागीच ठार झाले असून बाकी इतर सर्व प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास एक ॲटो क्रमांक एम एच एकोणतीस एकतीस बहात्तर हा धुंदी वसंतपूर धानोरा गावातील नागरिक घेऊन नवससाठी पोहरादेवी येथे जात असताना अचानक पुसद डिग्रस रोडवरील बापूजी अणे स्मारकाजवळ सदर ॲटो पलटी झाला. यामध्ये पार्वतीबाई रमेश जाधव वय बावन्न वर्ष राहणार वसंतपूर, ज्योतिबाई नागा चव्हाण वय पन्नास वर्ष राहणार धुंदी, उषा विष्णू राठोड वय पंचेचाळीस वर्ष राहणार धुंदी व वसराम चव्हाण वय बासष्ट वर्ष राहणार धानोरा हे मयत झाले आहे. तसेच चालक ज्ञानेश्वर गणेश राठोड हा व इतर प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना उपचाराकरिता दवाखान्यात भरती केले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजले आहे. मृतकांना शवविच्छेदनाकरिता शासकीय रुग्णालय पुसद येथे नेण्यात आले आहे.